नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. आज आपण पाहतोय मस्त अशी थापी वडी, पाटवडी किंवा मासवडी किंवा बोलतात काय थालीपीठापासून बनलेली, म्हणजे पिठल्यापासून बनलेली वडी एवढी जबरदस्त लागते. त्याचं टेक्स्चर आणि ती बनवताना जो मसाला बनवला गेला आहे त्यासाठी ती बघू शकता वडी काय मस्त दिसते. घरच्या घरी बनवलेली ही वडी जशी मार्केटमध्ये बनली जाते, तुम्ही वडीचं पाकिट घेता किंवा ताट मागवता पाटवडीसाठी, रस्सा, मासवडी रस्सा, तर त्याच्यासोबत जी वडी येते त्याचाच टेस्ट आपण याच्यामध्ये आणायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे वडी पूर्ण बघा कशी बनवली गेली, नक्कीच आवडणार आहे तुम्हाला. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण बघतोय थापी वडी किंवा पाटवडी जी वेगवेगळ्या फंक्शनमध्ये, समारंभामध्ये बनवली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे डोहाळजेवण वगैरे असेल तर त्यावेळेलाही बनवली जाते स्पेशली अशी, कारण टेस्ट असते याला आणि त्यासाठी एक मसाला लागतो. तर हिरवा मसाला एक सर्वात प्रथम आपल्याला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी लागणारं. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघतोय. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या आहेत ह्या. तुम्ही तिखट तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे आहेत लसणाच्या पाकळ्या, 21-25 लसणाच्या पाकळ्या, छोट्या छोट्या आहेत म्हणून तेवढ्या घेतलेल्या आहेत. 1 चम्मच जिरे आहेत, 1 चम्मच धने आहेत, अद्रकचा तुकडा आहे आणि कोथिंबीर सॉरी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. इथे तुम्ही कोथिंबीरही घालू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं, हे मिक्सरला वाटण बारीक करून घ्यायचं आपल्याला. इथे आपलं तयार करून झाले. आता आपल्याला काय घ्यायचं, बेसन घ्यायचं, ते किती घ्यायचं आणि त्याचं प्रमाण किती घ्यायचं, त्यासाठी लागणारं पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे पाहणार आहोत. इथे मी एक बाउल घेतलाय आणि आपल्याला पीठही दाखवते. बेसन मी 1 कप घेतलेला आहे, इथे बघू शकता, हा 1 कप मेजरमेंटसाठी घेतलेला आहे. त्याने काय होतं, आपल्याला पाणी किती घ्यायचं हे प्रमाण आपल्याला कळून जातं. सर्वात प्रथम पीठ घातलेलं आहे मी इथे. तर याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं, वाटीनंच त्याच वाटीच्या प्रमाणात पाणी घ्यायचं. तर मी ते 1 वाटी घेतलेलं आहे सर्वात प्रथम, तेच पाणी 1 वाटीभर घालून घेते. म्हणजे आपल्याला काय करायचं, पाण्याचं अगदी पातळ झालं तर ते बनवायला थोडं मऊसूत पडतात जास्त लाटलिंब्या, म्हणजे आपली वडी, थापी वडी किंवा पाटवडी आपण जी बोलतो ती वडी, तर ती पडू नये यासाठी काय करायचं, पाणी योग्य प्रमाणात असायला पाहिजे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट झालं. म्हणजे 1 कप पीठ आहे बेसन, तर 1 वाटी पाणी, याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला नको आहे, पुरेसं आहे. इथे पाहू शकता बॅटर आपलं तयार झालंय. 20च्या ह्याने वापरलं तर कसं कुठेही गिटळी राहत नाहीये, बघू शकता पिठाची, हे आता परफेक्ट झालंय. इथे मी कढई ठेवले आणि आपण काय करायचं, सर्वात प्रथम याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तेल घालताना आपल्या अंदाजे 2 ते 3 चमचे, आपले छोटे चमच असतात त्याने घाला किंवा एक मोठा चमच भरून लागलंच घालून घ्या. इथे बघू शकता हा उताळाच असा आहे, पण ते 2 चमचच्या अंदाजे झालेला आहे. बघू शकता अगदी कमी आहे, थोडं अजून घालते.
म्हणजे 1-3 चमच आपले खायचे जे छोटे चमच असतात तर 3 ते 4 चमच तेल घालून घ्यायचं. इथे आता आपण फोडणीसाठी सर्वप्रथम काय करायचं, एक अर्धा चमच मी इथे जिरे घालते. जिरे तडतडलेत की लगेच काय करायचं आपल्याला, जो आपण मसाला हिरवा वाटणाचा करून घेतलाय तो घालून घ्यायचा. हे बघू शकता अशा प्रकारे गॅस एकदम स्लो ठेवायचा, म्हणजे काय होतं करपला जात नाही मसाला. ही आपली जी आपण वडी बनवतोय थापी वडी, ते आपण पिठलं बनवतो ना सेम त्या पद्धतीने बनवली जाते, पण टेस्ट तीच असेल थोडाफार, पण बनवताना पद्धत थोडी वेगळी असते. इथे बघू शकता हा मसाला घालून घेतला, सगळा मसाला आपण हलवून घेऊया. गॅस कमी करायचा, कोणताही मसाला घातल्यानंतर करपू नये, मस्त असं सुगंध येतोय. आता काय करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा, 1-2 चिमूटभर किंवा अर्धा चमच असं हिंग घालून घेतलेला आहे. थोडीशी हळद, पाटवडी आहे किंवा आपली थापी वडी बोलतो आपण याला, तर त्याच्यासाठी थोडीशी हलकी हळद घालायची. अर्धा चमचा अंदाजे मी इथं हळद घातलेली आहे. आपण मिक्स करून घेऊया. मसाले भाजून द्यायचे व्यवस्थित. आपण आता मसाला हिरवा मसाला करताना सर्व मसाले घातलेले आहेत. तिखटानुसार तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. मीठ ही आपल्याला इथं अंदाजे आपल्या चवीनुसारच घालायचं आहे. थोडीशी आपण याच्यामध्ये काय करायचं, कोथिंबीर, हिरवीवाली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर मस्त असा सुगंध येतो, म्हणजे स्वाद वाढला जातो वडीचा. थोडासा गरम मसाला, तर इथे मी अर्धा चमच गरम मसाला घालते. हा ऑप्शनल आहे पण तरीही मी घालते, त्याने खूप छान टेस्ट येते. हा घरगुती मसाला आहे जो मी बनवलेला आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती जाऊन, यूट्यूबला जाऊन चेक करू शकता घरगुती गरम मसाला कसा बनवला गेलेला आहे. सुकं खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं, असं बारीक, असं लांबडं लांबडं नाही, एकदम बारीक असं किसलेलं आहे. त्यातलं मी थोडं अर्ध, हे बघू शकता छोटी वाटी आहे ही, तर त्यात मी चम्मचच्या अंदाजे, एक छोटा चम्मचच्या अंदाजे घालते, बघू शकता. आणि टेस्टला अजून चांगला यावा यासाठी मी थोडं सुकं खोबरं घातलेलं आहे. आता काय करायचं, हे हलवून घ्यायचं, मस्त मसाला भाजला गेला पाहिजे. आणि आता जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे बेसनचं, हे बघू शकता बेसनचं मिश्रण, ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. सर्वात प्रथम काय करते मी काढून घेते साईडला. मी काय करणार, विक्सच्या साहाय्यानेच, विस्क आहे त्याच्या साहाय्यानेच काय करणार आहे, हलवून घेणार. म्हणजे काय होणार, मसाला आपला सगळा मिक्स होईल आणि गुठळी होणार नाही. असं हे थोडं थोडं घालायचं आणि हलवत राहायचं. हे बघू शकता असं कंटिन्युअसली हलवायचं, म्हणजे खाली लागलं जात नाही आणि एकजीव होऊन जातं मस्तच. आणि मीठ घालूयात आपण चवीनुसार मीठ. हे बघू शकता, वाव काय मस्त दिसते. तर हलवत राहायचं. चवीनुसार मीठ घालते इथे मी, बघू शकता 1 चम्मच आणि थोडं वरती 1 आणि हाफ चम्मच मीठ घातले. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे काय करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. हे बघू शकता अशा प्रकारे.
ह्याला बनायला खूपसा वेळ लागत नाही, अगदी पटकन होऊन जाते ही रेसिपी. एवढी मस्त लागते भाकरीसोबत खायला, टिफिनला द्यायला किंवा प्रवासामध्ये न्यायला अगदी मस्त आहे. गरम गरम भाकरी असेल ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, कशासोबतही तुम्ही मस्त असं एन्जॉय करू शकता ही रेसिपी. तर नक्कीच ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आता काय करायचं, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं 2 मिनटं आणि त्याला घट्ट येऊन द्यायचं थोडंसं आपल्याला. तर मी हे साईडला ठेवते आणि याच्यावरती झाकण ठेवून घेते. तोवर आपण काय करूया, पुढची तयारी करूया. आपल्याला थापी वडी बनवायची आहे. इथे आपल्याला थापी वडी बनवायची आहे. तर काय करतं, मी इथे परत घेतली मोठी, तुम्ही ताट वगैरे काहीही घेऊ शकता. असं एकदम असं असं उताळ असं एकदम असं पसरट भांडं घ्या आणि त्याच्यावर काय करायचं, तेल लावून घ्यायचं. मग जे काही असेल, ताट घ्या, पाट घ्या, काही घ्या, तुम्हाला ज्याच्यावरती थापता येईल असं घ्या आणि त्याच्यावरती काय करायचं, तेलाने असं लावून घ्यायचं, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. तर आता आपण चेक करूया. ती तयारीही करून झाली, हे बघू शकता. एक वेळ आपण हलवूया याला व्यवस्थित, पकडीनं पकडायचे आणि हलवून घेऊया. हे बघू शकता, आहा मस्तच घट्टही आलेली आहे बऱ्यापैकी आणि मस्त सुगंध सुटला. वाव, <laughs> सुगंध मस्त थापायसारखी झालेली आहे अगदी परफेक्ट. हे आपण काय करूया, काढून घेऊया थापायला. खाली थोडीशी लागली नाहीये, हे बघू शकता, निघू शकता, एवढा काय विशेष नाहीये, करपली वगैरे नाहीये, थोडीशी लालसर झाली बस, पण ठीक आहे, अशीच पाहिजे व्यवस्थित. तर हे आता आपण काय करतो, काढून घेऊया आणि थापायला घेऊया. मी काय करते, हे काढून घेते आता याच्यावरती. सर्वप्रथम तेल लावलेलं आहे आपण याच्यावरती आणि आता ह्याच्यावरती घालून घ्यायचं. मी यासाठी मोठी घेतली का, कारण एकाच ह्याच्यावरती सर्व बसून जाईल एकसारखी. हे बघू शकता, अशी मस्त पसरून घ्या पूर्ण. आहा, काय जबरदस्त सुगंध येतोय आणि गरमागरम वडी आपली तयार होते. काय मस्त दिसते. <laughs> गरम आहे तर मी काय करते, ह्याला चम्मचनीच थापून घेते अशी. तुम्ही फुलपात्र वगैरे काही असेल तुमच्याकडे. आणि वडी थापताना काय करायचं, एकदम पातळ नाही थापायची, एकदम थोडीशी 1 इंच 1 सेंटीमीटर अशी थोडी वीट असावी साईडवरून. पाण्याचा हात घेऊन घ्या पाहिजेत किंवा हातानेही थापलेत तरी हरकत नाही. अशा प्रकारे थोडं गरम आहे. आहा मस्त भाजतंय, चटकतंय. काळजी घ्यायची थोडी कटिंग करताना किंवा थापताना अशा प्रकारे. हे बघू शकता, थोडंसं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. वडी आता आपली पूर्ण थापून झाली तर त्याच्यावरती आता काय आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित असं घालून घ्या. थोडीशी कोथिंबीर अशा प्रकारे. आणि काय करायचं, थापून घ्यायची. परत एकदा काय करायचं, हे आपल्याला सगळं थापून घ्यायचं, म्हणजे कसं होईल, वडीला चिटकून राहील, हे व्यवस्थित दिसायलाही दिसते आणि खातानाही मस्त वाटेल असं. हे बघू शकता, अशा प्रकारे थापून घेतला. थोडं थंड व्हायला ठेवायचं किंवा लगेच कटिंग केलं तरीही हरकत नाहीये. आता काय करू आपण, याचे पीस पाडून घेऊया एकसारखे. हे बघू शकता, अशा प्रकारे लहान मोठे तुम्हाला जसे हवेत तशा प्रकारे पाडून घ्या. उभे, आडवे, तिरकस किंवा काजू कतलीसारखे हवे तर तसे पाडून घ्या, ज्या प्रकारे तुम्हाला आवडतील तसं. हे असं कापून घ्यायचं. मी कापून घेते इथे. आपण इथे काय करू, एक मधलाच पीस घेऊया काढून श्री. इथे बघू शकता, हा थोडं उचलायला थोडं हे होतं, पण मधला पीस काढूया आपण. हे बघू शकता, काय मस्त अशी वडी तयार आपली झाली. ही आहे आपली थापी वडी किंवा पाट वडी बोलू शकता. काय सुंदर दिसते बघू शकता. टेस्ट ही जबरदस्त असणार आहे, कारण छान सुगंध सुटलाय. हा बघू शकता वडीचा स्ट्रक्चर, हे बघू शकता. अजून आपली थंड झालेली नाही तरीही आपली अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला दाखवते हातावरती घेऊन. ही बघू शकता आपली वडी जबरदस्त आहे ना. हे बघू शकता, दोन्ही साईडवरून दाखवते, थापल्या त्या साईडवरून हे बघू शकता, मस्तच. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू.